काय ग राधे?
आज मथुरेचा बाजार, मन किती आनंदी होऊन गेले बघ. त्यातून ते रम्य वातावरण, पक्ष्यांची किलबिलाट, रानकेळींची किटकिट आणि अंगणात बसून आलेली वाऱ्याची झुळूक. असं वाटतंय श्रीकृष्णाच्या मधुर पावलीतून सूरच छान येत आहे.
अगं राधे, एवढ्या खडतर परिस्थितीत तुला अजिबात नाही माहिती आता.
अगं राधे, बाजारात जायचं. हो, मला माहिती आहे, आपण साऱ्या पोरी मिळून बाजारात चाललो ते.
अगं ठरलंय तर खरं, पण आपण साऱ्या नरकाताट्या मुली या रानावनातून जाणार आणि त्यातच मथुरेच्या नागपुढे वाट, भीती तर वाटतेच ना. म्हणूनच म्हणते आपल्या शेजारी क्षमा हाक मारून पहा. मी नाही माहिती हाक मारत, ते तोंडाने फटके शिव्या द्यायला सुद्धा मागे पुढे करीत नाही. माझं चुकतं मारून त्यापेक्षा त्याचं नाव म्हणून बघ.
बरं बरं, मीच हाक मारते. मावशी, अगे मावशी,
काय ग?
अगे येतेस ना?
अगं मी साडी बदलते.
अगे ये,
अगं मग साडी बदलू की तशीच येऊ?
अगे ये ग.
बरं ठीक आहे, येते.
साऱ्या पोरी बाजाराला निघाल्या, साऱ्या पोरी बाजाराला निघाल्या, मध्येच जाऊन रस्ता विसरल्या. साऱ्या पोरी बाजाराला निघाल्या, मध्येच जाऊन रस्ता विसरल्या. मग हाका मारील मला मावसाईला, मावशीच्या लागू नको नादाला, मावशी निघाली बाजाराला, मावशीच्या लागू नको नादाला, मावशी निघाली बाजाराला. साऱ्या पोरी बाजाराला निघाल्या, मध्येच जाऊन रस्ता विसरल्या. साऱ्या पोरी बाजाराला निघाल्या, मध्येच जाऊन रस्ता विसरल्या. मग हाका मारील मला मावसाईला, मावशीच्या लागू नको नादाला, मावशी निघाली बाजाराला, मावशीच्या लागू नको नादाला, मावशी निघाली बाजाराला. साऱ्या पोरी बाजाराला निघाल्या, मध्येच जाऊन रस्ता विसरल्या. साऱ्या पोरी बाजाराला निघाल्या, मध्येच जाऊन रस्ता विसरल्या. मग हाका मारील मला मावसाईला, मावशीच्या लागू नको नादाला, मावशी निघाली बाजाराला, मावशीच्या लागू नको नादाला, मावशी निघाली बाजाराला. साऱ्या पोरी बाजाराला निघाल्या, मध्येच जाऊन रस्ता विसरल्या.
ए शाबास.
अगं उठवा उठवा हिला.
अगं मेल्यानो, आधी उठवा.
अगं उठ मावशी.
हाय हाय मेलेनो, झालं तुमचं का? कशाला बोलावलं एवढ्या गाडी गडबडीने
अगं आम्ही साऱ्या गवळणी बाजारात चाललो बघ.
बाजाराला? मग आता तुमचं आणलं कुठं?
अगं पण मथुरेची वाटच नाही माहिती आम्हाला.
अगं मथुरीची वाट नाही माहिती हो का? अगं दादा, बाजाराला चाललीस, मग मग घेतलंस काय? सांग भाऊ.
सांगितलंच पाहिजे मावशी.
हो हो, सांगायलाच पाहिजे.
तू विचार सर्वांना.
अगं या एकेकीने पुढे या. अगं बाई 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 बाई, काय बोलतेस काय? अगं बाजाराला चाललीस, विकायला काय घेतलंस? अगं सांग.
हॅलो. धन्यवाद रसिक प्रेक्षक हो, धन्यवाद.
अगं बाई.